नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. टॅट एक्झाम 2025 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. टॅट एक्झाम फॉर्म 2025 आपल्याला कशाप्रकारे भरता येतील या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला, यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या गुगल क्रोमवरती, जेथे MSCE म्हणजेच Maharashtra State Council of Examination वेबसाईटवरती आपल्याला टॅट म्हणजेच TAIT exam याचे फॉर्म भरता येतील. विद्यार्थी मित्रो, गुगल क्रोममध्ये टॅट एक्झाम 2025 असं जरी आपण टाईप केलं किंवा MSCE असं जरी टाईप केलं तरी आपण ह्या वेब पेजवरती पोहोचतो. आपली जी जेन्युइन वेबसाईट आहे www.mscepune.in ही आपल्याला पाहायला मिळते. येथे आल्यानंतर आपल्याला हे जे वेब पेज दिसत आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो. या पेजवरती गेल्यानंतर आपण इथे एक रनिंग नोटिफिकेशन पाहू शकता, जे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण Teacher Aptitude and Intelligence Test असं म्हणतो, 2025चे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची लिंक 26/4/2025 ते 14/5/2025पर्यंत चालू राहील. याची सर्व पात्र उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर आपले जे फॉर्म आहेत त्याची डेट 14/5 म्हणजे 14 मे 2025पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. आपण थोडं वरती स्क्रॉल करूया. स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला परत एक टायटल पाहायला मिळतं, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टॅट 2025. त्यानंतर ऑलरेडी आपण दिलेली जी परीक्षा आहे ती म्हणजेच 2022ची, तर 2025ची जी टॅट आहे त्या संदर्भात आपण व्हिडिओ पाहत आहोत. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. तर त्या टॅट 2025ला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपल्याला विविध इथं टॅब पाहायला मिळतात. तर आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपण वरती स्क्रॉल करूया. स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला इथे एक टॅब पाहायला मिळते, ती म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 आवेदनपत्र वेब लिंक. या टॅबला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण परत एक या पेजवरती जातो. आपण PCवरून किंवा टॅबवरून जर हे पाहत असाल, करत असाल तर ते आपल्याला सहजपणे पाहता येईल. परंतु आपण जर मोबाईलवरून पाहत असाल तर आपल्याला इथे एक सेटिंगमध्ये आपल्याला लँडस्केप करून घेणं गरजेचं असतं. तुम्हाला हा फॉर्म जर मोबाईलमधून भरायचा असेल तर लँडस्केप जी सेटिंग आहे आपण इथे पाहू शकता.
डेस्कटॉप साईट ज्याला म्हणत असतो आपण लँडस्केप सेटिंग, तर इथे आपण क्लिक केलं की लँडस्केप जी सेटिंग आहे ती आपल्याला झालेली पाहायला मिळते. तसेच आपण याला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एक टिक पाहायला मिळते. आता आपली लँडस्केप सेटिंग झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे नवीन टॅब एक पाहायला मिळते, ती म्हणजेच click here for new registration. तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर नवीन रजिस्ट्रेशन त्या ह्या टॅबला क्लिक करून आपण करू शकता. आणि ऑलरेडी जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे, तुम्हाला लॉग इन डिटेल्स तुमच्याकडे आहेत, तुमचा ईमेल आणि पासवर्ड, तर तुम्ही लॉग इन करून फॉर्मची जी पुढची स्थिती आहे, स्टेटस आहे, ते चेक करू शकता किंवा त्यात बदल करू शकता. तर आता आपल्याला click here for new registration करायचं आहे. आपण त्याला क्लिक केलं आहे. क्लिक करताच आपल्याला एक पेज इथं ओपन झालेलं पाहायला मिळतं. यामध्ये आपल्याला फर्स्ट नेम, आपलं जे नाव आहे दहावीच्या आपल्या मार्क मेमोप्रमाणे ते नाव आपल्याला इथं टाकायचं आहे. फर्स्ट नेम म्हणजेच विद्यार्थ्याचे नाव, तर ते आहे स्टुडंट नेम. आपल्याला स्टुडंट नेम इथं टाकायचं आहे. आपल्या मार्क मेमोप्रमाणे आपण ते टाकावं. त्यानंतर फर्स्ट नेम कन्फर्मेशन, तर आपल्याला ते इथं जे आपण नाव टाकलं तेच नाव आपल्याला डबल इथं टाकायचं आहे. मग त्याला कन्फर्मेशन आपण म्हणत असतो. कन्फर्मेशन केल्यानंतर आपल्याला मिडल नेम, इथे आपल्याला वडिलांचं नाव आपल्याला टाकायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स ज्या भगिनींचे म्हणजेच विद्यार्थिनींचे जर लग्न झाले असतील तर ऑल डॉक्युमेंट्स जे आहेत ते जर वडिलांच्या नावे असतील तर त्यांनी आपल्या मार्क मेमोप्रमाणे नाव टाकावं. त्यानंतर लास्ट नेम, ज्याला आपण आडनाव म्हणत असतो, इथे आडनाव टाकायचं आहे. परत ते कन्फर्म करायचं आहे, म्हणजे तेच अक्षर आपल्याला डबल टाकायचे आहेत. त्यात जर चूक झाली तर ते आपल्याला तिथे एरर दाखवतं, चूक दाखवतं. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे आपला एक मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबर इथं त्यांनी मॅन्डेटरी दिलेला आहे, म्हणजे इथं स्टार जे दिले आहे ती माहिती आपल्याला भरणं कंपल्सरी आहे, गरजेची आहे. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर आपल्याला डबल टाकायचा आहे. आता इथं अजून एक नंबर द्या असं सांगितलेलं आहे, अल्टरनेट नंबर, परंतु इथे स्टार नाही, त्यामुळे हा नंबर जरी आपण दिला नाही तरी चालेल, कारण ती माहिती कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर आपला एक जो चांगला ईमेल ID आहे, जो व्यवस्थित चालू आहे, ज्याचा पासवर्ड आपल्याकडे आहे, तो ईमेल आपल्याला ईमेल ID इथे इनरॉल करायचा आहे, टाकायचा आहे. त्यानंतर ईमेलच्या ॲड्रेसला शेवटला जे डॉमेन असतं, म्हणजेच ॲट the रेटच्या पुढे ज्या गोष्टी असतात, जसं की @gmail.com. आपण जनरली भारतामध्ये आपण gmail.com वापरतो, इतरही डॉमेन्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये आपण पाहू शकता aol.in हे एक आपल्याला पाहायला मिळते, gmail.com जे कॉमन आहे, हॉटमेल आहे, in.com आहे, live.com आहे, त्यानंतर rediffmail.com आहे, yahoo.com आहे आणि इतरही इंजिन्स आहेत जसं की आर्कुट असेल किंवा अजून डुडल वगैरे. तर आपलं जे डॉमेन असेल ते डॉमेन आपण इथं सेपरेट टाकायचं आहे. इथं फक्त ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे.
तुमचा जो ईमेल ॲड्रेस आहे तो इथपर्यंत टाकायचा आहे आणि डॉमेन ऑलरेडी इथं काय करायचं आपल्याला फिल करायचं आहे. परत आपल्याला ईमेल ID जो आहे कन्फर्म करायचा आहे आणि तो कन्फर्म केल्यानंतर आपल्या इथे जो कॅप्चा कोड दिसत आहे, सिक्युरिटी कोड जो दिसत आहे तो इथे आपल्याला भरायचा आहे आणि भरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह अँड नेक्स्ट. तर ही आपली पहिला टप्पा आपला होईल. यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशन आहे. ही बेसिक इन्फॉर्मेशन झाल्यानंतर आपल्याला फोटो आणि सिग्नेचर काय करावं लागेल तर अपलोड करावं लागेल. विद्यार्थी मित्रो, सेव्ह अँड नेक्स्ट आपण केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती आपोआप जातो किंवा आपण इथे जी आपल्याला टॅब दिसते फोटो अँड सिग्नेचर, याला जरी आपण कर्सरने किंवा तुम्ही मोबाईलवरती करत असाल तर बोटाने जरी आपण त्याला किंवा स्टायलरने त्याला क्लिक केलं तर ह्या पेजवरती आपण पोहोचतो. या पेजवरती पोहोचल्यानंतर आपल्याला एक फोटो अपलोड करायचा आहे जो की आपला एक रिसेंट पासपोर्ट फोटो असावा. त्यानंतर आपल्याला आपला जो फेस आहे, फेस यासाठी आपल्याला एक लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. म्हणजेच पासपोर्ट तर आपल्याला लागणार आहेच, परंतु आपल्याला परत एक दुसरा फोटो काय करायचा आहे, कॅप्चर करायचा आहे. आपण जर याला कॅप्चर फोटो याला आपण क्लिक केलं तर वेब कॅमेरा वापरून आपण फोटो काढू शकतो किंवा मोबाईलद्वारे सुद्धा आपल्याला हे करता येतं, ते आपण करू शकता. आपल्या PCवरून वेब कॅमेऱ्याने किंवा मोबाईलच्या सेल्फी कॅमेऱ्याने तुम्ही सहजपणे फोटो अपलोड करू शकता. तसेच इथे एक दुसरी पद्धत आपल्याला सांगितलेली आहे, QR code scan करून आपल्याला फोटो घेण्याची. तर हा QR code आपण त्याला क्लिक करताच कोड आपल्याला दिसत आहे. याला स्कॅन करण्यासाठी परत आपल्याला एक ॲप घ्यावं लागतं आणि त्या ॲपद्वारे आपल्याला फोटो काय करावा लागतो, अपलोड करावा लागतो. त्या पद्धतीने ते करता येतं. त्यानंतर आपल्याला एक सिग्नेचर आपलं काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे, जे की इथं आपल्याला एक आयकॉन दिसत आहे चूज फाईल, याला आपण क्लिक केलं की आपण सिग्नेचर चूज करू शकता. आपला फोटो साईन आपण अपलोड केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट हे बटन पाहायला मिळतं. नेक्स्टला क्लिक केलं की आपण परत पुढच्या पेजवरती जातो. आपण या पेजवरती आलो आहोत. इथे आल्यानंतर आपली जी इन्फॉर्मेशन आहे त्यामध्ये क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन, एक्सपिरियन्स असेल, लँग्वेजेस असतील, या संदर्भातली इन्फॉर्मेशन आपल्याला भरायची आहे. पहिलीच टॅब आहे कॅटेगरीची, स्टार आहे म्हणजे मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन आहे. परत एक सूचना आहे, no change in category will be permitted after complete registration of your application. ह्यात कुठलाही बदल होणार नाही, एकदाच तुम्ही स्वीकारा किंवा आपला जो कॅटेगरी आहे तो टाका असं इथं आपल्याला सांगितलेलं आहे. तर कॅटेगरी आपण चूज केली आहे. फिजिकली हँडिकॅप आहेत का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो याला क्लिक करा. नोला क्लिक केल्यानंतर फिजिकली हँडिकॅप असेल त्यानुसार आपल्याला त्याची इलिजिबिलिटी तर हाईट झालेली पाहायला मिळते. फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्यांना ती इलिजिबिलिटी हाईट झालेली नसणार आहे, त्यात आपल्याला माहिती भरावी लागेल. त्यानंतर बाकीची जी माहिती आहे आपण इथं वाचू शकता. आपण वरती स्क्रॉल करून सर्व ही माहिती भरल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे तर आपली नॅशनॅलिटी, इथं दिलेली आहे. त्यानंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन आपल्याला इथे एक पॉईंट पाहायला मिळतो आहे. तर यासाठी आपण सिलेक्टला क्लिक करूया. याला क्लिक करताच दोन मीडियम आपल्याला पाहायला मिळतात, एक इंग्लिश मराठी आणि इंग्लिश उर्दू. तर जनरली इंग्लिश मराठी याचे जास्तीत जास्त म्हणजे मॅक्झिमम विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. जे मराठी, हिंदी आणि इतर मीडियमचे आहेत ते इंग्लिश व मराठी हे चूज करतील. आपण ते करूया. ज्यांचं मीडियम उर्दू असेल त्यांना इंग्लिश उर्दू असं चूज करावं लागेल, घ्यावं लागेल. आता आपल्याला तीन शहरं निवडायची आहेत, आपल्या आवडीची किंवा आपल्या सोयीची शहरे आपण म्हणूया त्याला. तर त्याला सेंटर आपण म्हणत असतो. तर आपण ज्या भागातील असाल त्याप्रमाणे आपण सेंटर निवडूया. तर तीन सेंटर आपण निवडणं गरजेचं आहे. सगळ्यात एक जवळचं सेंटर, त्यानंतर तुम्हाला दुसरं सेंटर जे रेल्वे रूट असेल तुमच्याकडे किंवा कुठल्या प्रकारच्या आपल्याकडे सुविधा आहेत त्याप्रमाणे आपण चूज करू शकता. आपण परत एक सेंटर निवडूया आणि अजून एक तीन सेंटर आपल्याला निवडायचे आहेत. तर आपण रेल्वे ट्रॅकवरील तीन सेंटर्स निवडलेले आहेत आणि हे निवडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली डेट ऑफ बर्थ जी आपल्याला सहजपणे सांगता येते, निवडता येते, ती त्या पद्धतीने आपण काय करायची आहे, निवडायची आहे. जर डेट ऑफ बर्थ काय आहे, आपण 1 जून असं समजूया. आपण 1 नंतर मंथमध्ये जूनला आपण क्लिक करूया आणि इयर 1995 अशी आपली बर्थ डेट असेल त्याप्रमाणे आपल्याला चूज करायची आहे. वय आपल्याला इथं आपोआप कॅल्क्युलेट झालेलं पाहायला मिळतं. त्यानंतर कॅन्डिडेट्स नेम, आपलं नाव जे टाकायचं आहे दहावीच्या मार्क मेमोप्रमाणे आपल्याला सांगितलेलं आहे त्यांनी, त्याप्रमाणे नाव टाका. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला जेंडर मेल फिमेल काय असेल ते भरायचं आहे. ही सर्व माहिती भरून आपण परत काय करतो, तर आपला जो ॲड्रेस आहे, मग ॲड्रेसमध्ये काय करावं लागेल आपल्याला, आपल्या घरावरती जे नाव वगैरे असेल ते नाव टाकणं, त्यानंतर दुसऱ्या लाईनमध्ये कोणत्या रोडवरती घर आहे, त्यानंतर गावाचं नाव आपल्या आणि तालुका, दोन गोष्टी इथं आपल्याला टाकाव्या लागतील. आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट त्यांनी दिलेलं आहे तर डिस्ट्रिक्टचं नाव इथं आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर स्टेट, महाराष्ट्र स्टेट, पिनकोड जो की 6 अंकी असतो त्याप्रमाणे आपल्याला तो इथं एनरोल करायचा आहे. आणि त्यानंतर आपण SEBC हा घटक, हा कॅटेगरी निवडल्यामुळं आपल्याला फीस त्याप्रमाणे इथं 850 एवढी आलेली पाहायला मिळते. त्यानंतर हे माहिती आपल्याला व्हॅलिडेट करायची, म्हणजे एकदा चेक करायची आहे. आणि चेक केल्यानंतर व्हॅलिडेट करून परत सर्व माहिती आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट असं करायचं आहे. हे करताच आपण परत पुढच्या पेजवरती जातो. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच, आपण ही माहिती भरली नाही, फक्त आपल्याला दाखवलं काय भरायचं आहे, त्यामुळे आपल्याला सहज आत्ता ह्या पुढच्या पेजवरती आपण जाऊ शकत नाहीत किंवा जाता येणार नाही. आपण सेव्ह अँड नेक्स्ट केलं की प्रिव्ह्यूचं जे पेज आहे तिथं आपण जातो आणि ह्या प्रिव्ह्यूनंतर आपल्याला पुढचं पेज आहे अपलोड. त्यामध्ये आपल्याला अपलोड काय करायचं आहे, तर आपला जो डिक्लरेशन फॉर्म आहे, तर डिक्लेरेशन फॉर्म आपल्याला अपलोड करायचा आहे, त्यावरती आपली सही असणार आहे. त्यानंतर आपलं जे पेमेंट आत्ता इथं दाखवलेलं आहे 850 SEBC कॅटेगरीनुसार, तर विविध कॅटेगरीला आपल्याला तिथं खाली पेमेंट आलेलं पाहायला मिळतं. त्यानुसार आपल्याला पेमेंट ऑनलाईन पद्धतीने आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे व फॉर्मची प्रिंट घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण फॉर्म भरता येईल आणि आपला फॉर्म स्वतःहून आपण काय करू शकतो, चेक करू शकतो, पाहू शकतो, रिव्ह्यू करू शकतो आणि फुलफिल करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. तसेच आपल्या टॅट जी एक्झाम आहे, अभियोग्यता चाचणी, या संदर्भातील जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते आपण लवकरच सुरू करत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.